रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर माऊली, संत सोपान काका आणि संत मुक्ताबाई या चारही भावंडांमध्ये मुक्ता सर्वात धाकटी. या मुक्ताबाईंनी आपल्यापेक्षा मोठ्या भावंडांना मायेची पाखर दिली, वात्सल्याने सावरले आणि प्रसंगी जागरूक करण्यासाठी आत्मीयतेने फटकारले देखील आहे. म्हणून पाठची बहीण असूनही जगावरती रुसून बसलेल्या आपल्या ज्ञानेश्वर दादाला तिने अधिकारवाणीने समजावले आहे. ही समजूत घालत असताना संत मुक्ताबाईंनी उत्स्फूर्तपणे जे अभंग गायले आहेत तेच पुढे ताटीचे अभंग म्हणून प्रसिद्ध झाले आहेत. चला तर मग आपण ताटीचे अभंग पाहूया. संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे, तरीच अंगी थोरपण जया नाही अभिमान. थोरपण जेथे वसे तेथे भूतदया असे, रागे भरावे कवणाशी आपण ब्रह्म सर्वदेशी. ऐशी समदृष्टी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्व रागे झाले वन्ही संत सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुखसागरी वास झाला उंच नीच काय त्याला, अहो आपण जैसे व्हावे देवे तैसेची करावे. ऐसा नटनाट्य खेळ स्थिर नाही एक वेळ, एकापासून अनेक झाले त्यासी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षीत्वे समजावे वेद ओंकाराच्या नावे. एके उंचपण केले एक अभिमाने गेले, इतके टाकुनी शांती धरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. वरी भगवा झाला नामे अंतरी वश्य केला कामे, त्याला म्हणू नये साधू जगविटंबना बाधू. आप आपणा शोधून घ्यावे विवेक नांदे त्याच्या सवे. आशा दंभ अवघे आवरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत तेची जाणा जगी दया क्षमा ज्यांचे अंगी, लोभ अहंता न ये मना जगी विरक्त तोची जाणा. इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्यांचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एक आपण साधू झाले येर कोण वाया गेले, उठे विकार ब्रह्मी मूळ अवघे मायेचे गबाळ. माय समूळ नुरे जेव्हा विश्वब्रह्म होईल तेव्हा, ऐसा उमज आदी अंती मग सुखी व्हावे संती. चिंता क्रोध मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ब्रह्म जैसे तैशापरी आम्हा वडील भूते सारी, अहो क्रोधे यावे कोठे अवघे आपण निघोटे. जीभ दातांनी चाविली कोणे बत्तीशी तोडिली, मन मारुनी उन्मन करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
सुखसागर आपण व्हावे, जग बोधे निववावे. बोधा करू नये अंतर, साधू नाही आपपर. जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा. तरणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सांडी कल्पना उपाधी, तीच साधूला समाधी. वाद घालावा कवणाला, अवघा द्वैताचा हो घाला. पुढे उमजेना काय, उडत्याचे खाली पाय. एक मन चेष्टा करी, भूते बापुंडे शेजारी. अवघी ईश्वराची करणी, काय तेथे केले कोणी. पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. गिरी गव्हारे कशासाठी, रागे पुरविली पाठी. ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जो का द्वेषी. घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी. काय केला योग धर्म, नाही अंतरी निष्काम. गंगाजळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. ऐसे कळले उत्तम, जन तेची जनार्दन. ब्रीद बांधिले चरणी, नये दाविता करणी. वेळे क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला. ऐशी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अवघी साधन हातवटी, मोले मिळत नाही हाटी. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. कोणी कोणास शिकवावे, सार साधुनिया घ्यावे. लडिवाळ मुक्ताबाई, जीव मुदल ठाईचे ठाई. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.